ए स्नेहा, काय करली जा राणा सकाळ सकाळी येऊन?
अहो रानात आलो की बघा की ऊस किती वाटोळ झालाय, सगळा मशनीनं घालून टाकला, सगळा चिंध्या चिंध्या झालाय ऊस. बघा काहीतरी हाय का इथं, सगळा वाटोळ करून टाकला. एवढ्या दिवस सांभाळून काय उपयोग झाला? अर्धा निमा तर वाटोळ झाला या.
आता तसंच असतंय. अगं बाई, आता तसंच झालं, सगळे ऊस ते ऊसच झाले, कुणाचा मन नेते लग सगळे हे होतंय आणि काय ऊसाचं
बघा की किती वाटोळ झालाय हो का बघा, नुसते टिपरे मोळ्याची मोळ्या तशीच राहिले हो का, हो का बघा हो का.
शेतकऱ्याचं काय. चार पाच टन तर झाला, पाच सहा टन तर झाला असेल वाटोच नुसतं.
मग हो का, हे काय थोडा आहे का बघा, तिकडे एवढा मोठा निघन हो का.
हम्म. तसंच असतं मशनीनं काय असतंय ते मग तोडीचं ती ना गेली तोड म्हणून तर हे मशनीला दिलाय गडबड करून.
काय सगळा वाटोळ करून टाकला काय आहे.
काय करावं आता, कुठं बी शेतकऱ्याची पिळवणूक कसं आहे, कुठं शेतकऱ्याला ब सुखाचं आहे का? एवढं सोनं पिकवायचं,
हो का इथं एक मिळी आहे हो का,
वर्षभर पिकवायचं सोनं आणि मातीत घातल्यासारखं घालायचं काय
काय भेटत आहे बा आता, किती निघत आहे ह्याचा खर्च बी निघत आहे का नाही.
काय करावं आता, काहीतरी काय करण्यापेक्षा कुणाचं शेतकऱ्याचं तसंच आहे का कुठं बी? बाकी सगळी दुनिया प्रॉफिटमध्ये आहे, सगळे धंदे प्रॉफिटमध्ये, फक्त शेतकरीच लॉसमध्ये आहे. शेतकऱ्याचंच काय खरं नाही, काय करावं.
हो का बघा बरं हे किती वाटोळ आहे, किती वाटोळ आहे हे.
चल तिकडं तिकडं मोळ्या आहेत तिकडच्या आणू आपण, चल.
तिकडे बी आहे का आणखीन?
अगं तिकडं तर लय आहेत की दहा बारा मोळ्या राहिल्या, तशाच राहिल्या ते तशाच राहिल्या.
हो का बघा ऊसाची ऊस हो का, चेंगरून निघाला ह्याचा तर सारा रस गेला, काय सुद्धा नाही हो का.
तसंच असतंय बाई. बाकी या दुनियामध्ये सगळे धंदे प्रॉ प्रॉफिटमध्ये असते, पण सगळ्या शेतकरी लॉसमध्ये असते, माहिती आहे का?
हो गुटखा खाणारे श्रीमंत व्हायला लागले
हां, दोन नंबरचं काय असतं ती तर क कधी रातोरात मालामाला होते तर.
हाय का नाही.
आणि कष्ट करून खाणाऱ्या शेतकऱ्याच्याच राशीला असं असतंय.
चला मग तिकडल्या
सगळं वाटोळं सगळं चिंधाळा झाला ऊसाचा, काय मशनीचं काय खरं नसतं, सगळे चिंदाळ्या चिंदाळ्या झाल्या उगं. चल तिकडच्या मोळ्या आणू म्हशीला खायला तरी आपलं.
चला आता ती म्हैस तरी खाईल ती.
चल ग, आता गोळा करते तेवढं कमीच आहे आता, हे आपल्याला बाया फिया लावून गोळा करावा लागणार आहे.
होय बाया लावायचं आता
सगळे चिंदाळ्या झाले ऊसाचं काय ग.
घरच्या घरी गोळा करायचं, बाया कशा लावायच्या.
आता काय करावं, म्हशीला आणखीन एखादी म्हैस घ्यावी का की मग तर लय कांडो, एक ट्रॅक्टर भरून तर निघल कांडो सगळं.
हिला चारा की लय मोठा.
ही किती खात असती एक म्हैस ग? एखादी आणखीन घ्यावी का की म्हैस, म्हणजे होते बराबर होतंय सगळं.
चल तिकडच्या मोळ्या घेऊन जाऊन तिकडे टाकू म्हशीला.
चला.
राहू दे, तुडविलेला आहे का? तुडविलेला खात नाही म्हैस, तुडविलेला खात नाही म्हणलं तर.
आवा खाते की म्हैस. हो का बघा हे काय तोडलेलं आहे का? हो का दुसरा तसा ऊस आहे.
हं, ठेव बरं, पुन्हा नेऊ, गोळा करून ठेव.
चलत चलत गोळा करायचं. चला
चल घे मोळी, उचल बरं तिकडे. चल उचल मुळी ती तिकडची.
चला चला बाई, माय माझ्याच मागे लागत आता.
अगं ती मुळी उचल तिकडच्या, काचकून उचलायचं असते. मी एक घेतो तू एक घे,
मोळ्या उचलायला मला.
मी एक घेतो तू एक घे.
चला कुठं आहे मोळी?
ती काय तिकडं आहे.
चला बरं चला. वा एवढी मुळी राहिली का?
काय ह्याकडे त्याकडे राहिले शिंद्याने शिंद्याने झालेले
हम्म. टाकायला लक्ष कसं केलं ना, तोडलेलं तसंच दिसायला या.
पन्नास एक किलो होईल होईल की.
मग काय थोडं आहे का ते? तोडून टाकलेलं तसंच दिसायला कडाची काकरी.
इकडे मशीनच फिरली नाही ग. मशीन
आता उचलत आहे का तेवढं घेतलं या?
उचलू लागेल कसं तरी आता. काय कर
लांब जायचं या.
लांब
मोठ्या शेतकऱ्याचं वेगळं आहे, आपलं आहेच किती. दुसऱ्याच्या रान केवढाले आहे तर त्यांना काय वाटत नाही किती बी वाटोळ झालं तर.
असते बा, गरीबाचा कधी बी वाट लागत असते. म्हणून तर म्हणत नाही का, श्रीमंत श्रीमंतच होते, गरीब गरीबच होते. उगाच आहे का
हो की.
गरीब गावाला कुठे बी त्यागच आहे.
चला
चल लवकर लाग बाबा, लय वज आहे,
एवढं मोठं घेतलंय आता ते केवढं आहे बरं वज.
लय वज आहे की बाबा. तिकडे
दमाने चला नाही तर अडकून पडताल, सगळं सांडून जाईल भरलेलं.
लय वज आहे ना बाई.
काय आणलं बी नाही ते टोचायले खाली.
उतार खाली
दमाने चला
लय दमाने.
पडताल.